हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे 4:45 वाजले आणि बाहेरचं 4:45चं वातावरण बघा, फ्रेशपैकी वातावरण आहे आणि सकाळी सकाळी छान वाटतं. थोडीशी थंडी पण आता सुरू झाली, म्हणजे थंडीला सुरुवातच झाली आहे. बाहेरच्या लाईटी वगैरे लावल्यात आणि लाईटी लावून आहे ना सकाळी जाळं काढलं ना का लाईटीमध्ये ना बाहेरचं जाळं दिसतं आणि दिवसभर आहे ना उजेडात जाळंच दिसत नाही. तर इथे ना माझा स्वयंपाक चालू आहे. आज आम्हाला जायचं आहे नाशिकला, तर इथं अंडे उकडायला ठेवले, पीठ भिजवलं आहे आणि पनीरची भाजी बनवली. किचन वगैरे आवरलं आहे. तुम्ही घड्याळात बघाल तर 7 वाजून 20 मिनटं झाले. किचन वगैरे सर्वच आवरून झालं आहे. इथं स्वयंपाक तयार करून ठेवला आहे, पोळ्या आणि पनीरची भाजी मुलांसाठी. तर चला किचन वगैरे सगळंच आवरलं आहे आणि अजून 5-7 मिनटात आम्ही निघणार पण आहोत. तर घरातले सगळे कामं झाले, झाड झटक वगैरे. लवकर उठल्याचा हा एक फायदा असतोय. तर हे बघा आता आम्ही निघालो आहे. हॉल वगैरे सगळं घर आवरून घेतलं आहे. नाशिकमध्ये आम्ही 9 वाजताच पोहोचलो. साहेबांच्या मामींचा आज दहावा आहे, तर दहाव्याला आलो आहे आणि दहावं आहे ना गंगेवर आहे. तर हे गंगेवरचंच वातावरण मी तुम्हाला दाखवलं आहे. तर हे 11 साडेअकराचं टाईम आहे. दहावं वगैरे झाल्यानंतर आम्ही घरी जायला निघालो ना, तर तेव्हा मी थोडीशी व्हिडिओ शूटिंग काढली गंगेवरची. तर आता घरी पण आम्हाला लवकरच जायचं आहे, घरी काम चालू आहे. तर मग आता नाशिकमध्ये काही एवढं आम्हाला काही काम पण नाही, काही घ्यायचं नाही आहे. फक्त 1-2 लाईटचे बोर्ड बघायचे आहेत. आता आम्ही आहे मालेगाव स्टँडवर. इथं आम्ही आलो आहे इलेक्ट्रॉनिक्सच्या दुकानात. हे दुकान मालेगाव स्टँडवरच आहे आणि हे काका आहे ना ते पण माझे व्हिडिओ बघतात. तर आम्ही गेल्याबरोबर आहे ना त्यांनी लगेच मला ओळखलं, नावासह ओळखलं, माझं नाव घेऊन मी कुठे राहते ते पण त्यांनी सांगितलं. तर तिथेच आम्ही ना बोरचा बोर्ड आहे ना तो खराब झाला आहे, तर नवीन घ्यायला आलो आहे. गाडी आहे ना लागेल आहे ना.
हा 22 रुपये, पण याचे परत प्लेट महाग आहे, बटन स्वस्त झालं. हा सॉकेट आहे, याचं सॉकेट जाईल तुम्हाला 75 रुपये, याचं सॉकेट जाईल 65 रुपये. परत त्याच्यानंतर याची प्लेट
ऑप्टिमा प्लस.
Optima plus. आता ही दुसरी जी असती ही प्रिमा म्हणून असते. आता याची प्राइस लिस्ट आहे बोनस क्रमांक 1760 रुपये प्रायमाची. आपली याची ऑप्टिमा प्लस, ही ऑप्टिमा प्लस 1940 रुपये त्याची MRP.
1760.
हां, दुसरं आहे इटिरा म्हणून, त्याची प्राइस लिस्ट म्हणजे 1665 आहे. याच्यापेक्षा 300 रुपये कमी आले. तर तो म्हणजे नाव पॉलिकेबच आहे, पण त्याच्यात ते असं मॉडेल आहे त्याच्यात.
ऑप्टिमाचा म्हणजे प्लस म्हणजे काय?
प्लस म्हणजे एक पुढची रेंज आली ना.
असं का? हीच वापरू का मी?
हीच वापरायची, दुसरी वापरायचीच नाही.
आहे.
आता 1200 रुपयाला.
बरं.
पण नंतर याचे कसे रेट उतरतात किंवा वाढतात, ते दर महिन्याला चेंज होत राहतात.
मग आपण हाच घेऊ आणि मग बाकी अजून दुसरे सामान घेऊ आपण. हां.
हां.
ती राहते. हा, वरती तिला कवर राहते. खाली भेटेल. हे मालेगाव स्टँडवरच आहे ना माठाचे दुकानं वगैरे आहेत. तिथं तुळशी वृंदावन वगैरे भरपूर माठ वगैरे खूप भारी भारी वस्तू आहेत मातीच्या. तर मला आहे ना धूपदाणी घ्यायची होती आणि त्या धूपदाणीवर आहे ना झाकण पण असतं, म्हणजे डिझाईनचंच डिझाईन केलेली झाकण असतं, त्याला आहे ना छिद्र वगैरे डिझाईन असते. तर ती धूपदाणी घ्यायची होती, तर ती पण तिथं नव्हती. 2-3 दुकानं बघितले, नव्हती. आणि आईने ना दह्यासाठी असं छोटं मटकं सांगितलं होतं, पण ते खूपच लहान होतं आणि आईच्या घरात माणसं जास्त आहे, तर मग म्हटलं थोडंसं मोठं बघूया, तर ते पण नव्हतं.
टेबल प्रोटेक्टर
तो आहे ना काका, मिनरल ग्लास आहे हा, फक्त 120 रुपयाला आहे.
हा गरम करायची गरज नाही.
गरम वगैरे करायची गरज नाही आहे. गरम केला ना मोबाईल खराब होऊन जातो. UV glass जी राहते लावल्याने, त्याच्याने मोबाईलला काही प्रॉब्लेम होत नाही.
हा दे मग आम्हाला. हां.
माझ्या फोनला स्क्रीन गार्ड टाकलं, 3 महिन्याने बदलावायला लागते, तर 3 महिने झाले होते बदलून, मग आता नवीन टाकलं. आत्ताच आम्ही नाशिक वरून आलो, दुपारचे 2:30 वाजले. तर आधी म्हणतो का आज पहिलाच टाईम आहे का एवढे लवकर आलो, आणि खरंच आज पहिल्यांदाच आम्ही एवढं 2:30 वाजता घरी पोहोचलो. कंप्लीट 2:30 वाजले आणि आम्ही घरी पोहोचलोय. तर आत्ता आहे ना जेवण पण करणार आहोत. पोळ्या सकाळी करून गेले होते, म्हणजे पोळ्या आणि स्वयंपाक मुलांच्याच वाट्याचा होता पण आहे. तर आता पनीरची भाजी मी सकाळी बनवली होती, पोळ्या, आणि येताना ना भरपूर पालाभाजी घेऊन आले. ते बघा बघा तिथं बघा एवढ्या पालाभाज्या आहेत. तर आता त्या निवडायला लागेल आणि 2-1 वस्तू घरात आणल्या तर त्या पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता आहे ना भूक लागले, जेवण करते आणि त्याच्यानंतर भेटते. पनीरची भाजी गरम केली, सकाळी पोळ्या आणि पनीरची भाजी बनवून गेले होते, तर आत्ता आहे ना जेवण करून घेतो.
स्लॅब पूर्ण झाला आहे आणि स्लॅबमध्ये वरती पाणी साचून ठेवायला घेतलं आहे. साईडला आहे ना एक विटाची भिंत घातले, म्हणजे आता असं पण पॅरापीट वाल घालायचीच आहे वरची, तर मग एक विटाची भिंत घातल्यानंतर आहे ना म्हणजे असं पाणी साचून राहील स्लॅबमध्ये. 21 दिवस स्लॅबला पाणी घालायची गरज असते, म्हणजे पूर्ण पाणी भरूनच ठेवायचं असते स्लॅबमध्ये. आणि इथे ना दोन ठिकाणी हे चोपाळ्याचे हुक टाकेले ना, ते थोडे वरती आले, तर असं त्याच्यावर माल टाकला आहे, सिमेंट आणि ते पॅक केलं आहे. आणि बघा बोर चालूच आहे, पूर्ण स्लॅब पाण्यामध्ये असं आम्ही ठेवला आहे. म्हणजे 21 दिवस त्याला फुल पाण्याची गरज असते, त्याच्यामुळं पाणी असं मोटर चालू करून देतो बोर आणि स्लॅब हा पाण्याने भरून राहतो. किती आपला स्लॅब?
आपला 40 बाय 60.
40 बाय 60. 40 बाय 60चा एवढा मोठा स्लॅब आहे. आणि आत्ताच आम्ही मतदान पण करून आलो. कोण आहे आधी? हे बघा मतदान करून आलो.
हे बाकी मेरे त्याने बाहेर का काढलं?
माझा भाचा बघा किती कामाचा माणूस आहे. माझ्या लहान भावाचा मुलगा आहे. तर हे माझ्या वडिलांची राईस मिल आहे आणि राईस मिलमध्ये ना भरपूर मजूर कामाला असतात. तर तो पण दररोज दिवसभर भरपूर वेळ राईस मिलमध्येच राहत होतो. तो बघतोय मजूर कसे कामं करतात काय नाही. तर ते बघा मजुरांनी ना तांदळाच्या गोणी उचलायला घेतल्यात ना, तर त्यांनी पण त्यांना मदत करायला घेतले. ते बघा पूर्ण गोण तिथपर्यंत उचलू लागला. आणि मजूर जसे म्हणजे ती गोण दाबतात ना, व्यवस्थित बसली पाहिजे थप्पीवर थप्पी, तर तसंच तो पण ते बघा त्या गोणीवर नाचतोय. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर सकाळचे माझे सर्व घरातले कामं आवरून झाले. आत्ता वेळ दुपारची आहे, तर काहीच घरामध्ये कामं नव्हते. मग शिलाई मशीनवर आहे ना ऑइल वगैरे सोडलं आणि म्हटलं चला आज आहे ना वेळ आहे तर परकर वगैरे आहेत ना त्यांना टिपा ज्यांना उसवेल असतील ते म्हणा किंवा नवीन म्हणा, त्यांना आहे ना टीप मारायला घेतले. आणि भरपूर असे परकर आहे, सगळे काही वरती आहे ना बॉक्समधून काढून ठेवलेत.
माझ्याकडे हा एक बॉक्स होता, काहीतरी घेतलेलं होतं, तो बॉक्स आहे. तर याला 5 ते 6 वर्ष झालं. आणि माझ्याकडे ना एक कॉटनची साडी होती जुनी, तर ती आहे ना मी त्या बॉक्सला लावून दिले. म्हणजे माझ्या फर्निचरच्या वेळेसचा आहे हा बॉक्स, 6 वर्षापूर्वीचा आहे. तर त्याला आहे ना मी साडी लावून आणि जो फर्निचरचा गम होता ना तोच लावेल आहे. त्याच्यामुळं मला आठवलं का 5.5-6 वर्षाचा आहे. तर त्याच्यामध्ये ना मी हे सर्व काही माझे परकर आहेत ना ते ठेवते. तर मी तुम्हाला आज दाखवते परकरच्या घड्या मी कशा घालते, म्हणजे कमी जागेत खूप जास्त परकर बसतात. तर हे बघा, मी अशी घेते, अशी घडी घालायची, त्याच्यानंतर ही अशी करायची, अशी एक घडी घालायची आणि इकडनं असे व्यवस्थित रोल करून आणि मी त्याच्यामध्ये ठेवून देते. तर भरपूर माझे जेवढे आहेत तेवढे परकर याच्यामध्येच बसतात, असे मी ठेवते सर्व काही. आणि खूप आहेत पण परकर, आपल्याकडे कशा साड्या असतात त्याच्यामुळे ते पण तेवढेच गरजेचे आहेत. तर ज्या जास्त एक कलरच्या साड्या असल्या ना, तर एक दोन असले तरी पण काम होतं, पण वेगवेगळ्या कलरच्या साड्या असल्यामुळे त्यांच्यावर परकर लागतातच. तर हे बघा, मी अशा घड्या घालून ठेवते आणि एवढ्या बॉक्समध्ये हे सर्व काही परकल माझे बसून जातात. बघा किती आहेत. आज त्यांना आहे ना मी टीप मारली, ज्यांना काही परकरांना टिपा नव्हत्या त्यांना मारून घेतल्या, काहींच्या उसवल्या होत्या. तर आज सर्व काही मी ते काढले होते. याच्यात जा ना. हे बघा किती छान सर्व काही परकर बसलेले आहेत बॉक्समध्ये. एका एक 4 लाईन झाले आणि असे 5 आहे, असे 5 आहेत, एक लाईनीत 5 आहे आणि एका एक खाली 4 लाईन आहे आणि इकडनं पण 4 आहेत. तर एवढे सारे परकर ह्या एका बॉक्समध्ये बसले आणि सर्व काही मी याच्यातच ठेवते. माझे डेली यूजचे वापरायचे असो किंवा कधी कुठे बाहेर साड्यांवर घालायचे असले तरी पण. तर असं म्हणजे असं तुमच्याकडे काही बॉक्स असेल ना, तर अशा परकरांच्या घड्या घालून आणि मस्त रोल करून आणि याच्यात ठेवायचे, म्हणजे कसं वरती पण पसारा दिसत नाही आणि कमी जागेत जास्त वस्तू पण आपल्या बसतात. 15 लिटरचा फॉर्च्यून सनफ्लावरचा तेल डब्बा आणला आहे. मागच्या वेळेसचा मुरली होता, आत्ता हा सनफ्लावर फॉर्च्यूनचा आणला आहे. तर मी काय करते, जेव्हा माझा तेल डब्बा संपेल ना, प्रत्येक वेळेस वेगवेगळे तेल वापरते, तेच तेच तेल वापरत नाही. तर आत्ता हा डब्बा फोडायचा आहे. पहिल्या डब्यातलं तेल संपलं आहे, तो पूर्ण रिकामा झाला.
चला आता हा संपल्यावर पुढच्या वेळेस वेगळा, असं मी प्रत्येक महिन्याला म्हणजे जोपर्यंत टिकल तोपर्यंत, पण संपल्यानंतर आहे ना प्रत्येक वेळेस वेगवेगळं तेल वापरते. आणि याला आहे ना मस्तपैकी बाटलीचं झाकण दिलेलं असते, तर तेल घ्यायला पण आहे ना एकदम सोपी जाते बघा. असं तेल सांडत वगैरे नाही. एकटं माणूस पण म्हणजे आपण एकटं असलं ना तरी पण तेल काढू शकतो डब्यातून. हे पण काढून घ्यायचं किंवा हे कैचीना पण कट करता येते. आईने मला शेंगा दिल्या होत्या, तरी ते ना मी शेंगा फोडत बसले होते, वेळ होता माझ्याकडे, तर असा खलबत्ता घेतला होता. दाणे आणि टलकर आहे ना एकत्रच फोडले, म्हणजे काय होतं तसे फोडले ना का पटकन शेंगा पण फोडल्या जातात. आणि तुम्ही लगेच दाणे बाजूला करा आणि टलकरं बाजूला करा ना तर लवकर होत नाही. तर इथे ना आता हे सर्व काही भरून घेते सुपामध्ये आणि दाणे ना वेगळे करून घेते. तर कमी वेळेत एखादा किलो शेंगदाणे होतील एवढ्या मी शेंगा फोडल्या.